shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहेत वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतकं शुभ मानलं जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा देखील म्हटले जाते. या नक्षत्रावरती देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्य नक्षत्र म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा. हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. या दिवशी सोने चांदीची खरेदी केल्याने आपल्याला ते कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण आपली रखडलेली कामे सुद्धा पूर्ण करतात. या दिवशी अडलेली किंवा महत्त्वाची कामे पूर्ण केली तर त्या कामामध्ये यश मिळते. हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला घरात अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे. हे स्वस्तिक काढल्याने आणि हा दिवा लावल्याने फक्त 24 तासातच घरातील दारिद्र्य, इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि कुलदेवीची पूजा केली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे आणि अगदी तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय करणे शक्य झाले तर अतिशय उत्तम. आपल्या हिंदू धर्मात स्वस्तिकचे प्रतीक अत्यंत शुभ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करताना स्वस्तिक चिन्ह अवश्य काढले जाते. स्वस्तिक चिन्ह हे सौभाग्याचे सूचक मानले गेले आहेत. हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि गुरुपुष्यामृत योग देखील यांना समर्पित आहे. हे स्वस्तिक चिन्ह गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरात काढल्याने घरातील ग्रहदोष हे दूर होतात.
आणि धनलाभाचे योग तयार होत असतात. जर आपल्या घरामध्ये काही ग्रहदोष असेल, म्हणजेच घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, उधार पैसे घेण्याची वेळ तुमच्यावरती येत असेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. घरामध्ये या ठिकाणी हे स्वस्तिक काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर हे स्वस्तिक काढल्याने घरातील नकारात्मकता, नजरबाधा, इडापिडा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही 100 पटीने वाढत असते आणि यामुळे घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे हळदी आणि कुंकू घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी टाकून तुम्हाला एक पेस्ट तयार करायचे आहे आणि यानंतर एक स्वस्तिक हे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक काढताना कडाच्या 2 लाईन मधले 4 बिंदू हे तुम्हाला अवश्य द्यायचे आहेत. त्याशिवाय हे स्वस्तिक पूर्ण होत नाही आणि या स्वस्तिकचं शुभफळ देखील आपल्याला मिळत नाही. स्वस्तिक चिन्ह हे अतिशय शुभ मानले जाते आणि हे स्वस्तिक घराच्या मुख्य दरवाजावरती काढल्याने वास्तुदोषासंबंधित समस्यांचे नकारात्मक परिणाम देखील दूर होतात. यानंतर पुढचे स्वस्तिक हे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या बाजूला काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आणि गुरुपुष्यामृत योगावरती हे स्वस्तिक काढल्याने देवी लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न राहते. यामुळे तिथे सुद्धा आपल्याला हे 2 स्वस्तिक काढायचे आहेत. यानंतरनं पुढचे स्वस्तिक हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचे आहेत. देवघरामध्ये जी देवघराची मागची बाजू असते तर मागच्या साईडला आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. यानंतर पुढचे स्वस्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवी वास करते. गुरुपुष्यामृत योगावरती स्वयंपाकघरात स्वस्तिक काढल्याने कितीही मोठ्या कर्जातून मुक्ती होते.
आता हे स्वस्तिक तुमचा जिथे गॅस असेल, शेगडी असेल तर त्याच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर त्या भिंतीवरती तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही गॅस शेगडीवरती हे स्वस्तिक काढले तरीसुद्धा चालेल. यानंतरनं पुढचे स्वस्तिक हे आपल्याला तुळशीपाशी काढायचे आहेत. तुळशीचं जे वृंदावन असेल किंवा कुंडी असेल तर त्यावरती हे एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतरनं पुढचे स्वस्तिक हे तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये काढायचं आहे. जिथे तुमचे थोडेफार पैसे राहत असेल तर त्या ठिकाणी हे स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे धनसंपत्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर पुढचे स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये काढायचं आहे. तुमच्या घराचा जो ईशान्य कोपरा असेल, ईशान्य दिशेला जी भिंत असेल तर तिथे त्या भिंतीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. एक मातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतरनं हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे. जिथे तुम्ही स्वस्तिक काढला आहे तर त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावल्याने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो तर त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरामध्ये असा दिवा लावल्याने देवी देवता, कुलदेवी ही आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहते. आता आपण जिथे जिथे हे स्वस्तिक काढलेले आहे तर त्या प्रत्येक स्वस्तिकला तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा अवश्य अर्पण करायचे आहेत. म्हणजे त्या स्वस्तिकची पूजा ही तुम्हाला करायची आहे. हे स्वस्तिक काढल्यानंतरनं ते आपल्याकडून ओलांडले जाणार नाहीत याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण या स्वस्तिकला भगवान विष्णूंचं आसन आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि हे स्वस्तिक आपल्याकडनं ओलांडले गेले तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.